जय शिवराय. मी मालवणची सौ शिल्पा खोत. अत्यंत दुःखद अशी घटना आणि वाईट अशी निर्घृण अशी घटना जिथे घडली आहे तो बदलापूर शहर. अल्पवयीन मुलींना शाळेत आदर्श शाळा म्हणून आहे तिथे जो अत्याचार झाला आणि प्रचंड वेदना देऊन तो अत्याचार झाला, या संदर्भात आता आपण सोशल मीडियावर आणि बघतोय मगापासून सगळं जे बदलापूर शहरात समस्त बदलापूर शहरवासी आणि सगळे जे रस्त्यावर उतरलेले आहेत. आत्ताची ताजी घटना होती पनवेलची, उरणची आणि महाराष्ट्राच्या बाहेर कोलकाताची, ती ताजी असतानाच ही भयंकर अशी घटना घडली ज्या अल्पवयीन मुला मुलींवर अत्याचार झाला. त्या संदर्भात मला एक दहा मिनिटापूर्वी लोकनिर्धार चॅनल इथे पोचायच्या आधी दहा मिनिटापूर्वी एक सात आठ महिलांचे फोन आले. मी शॉक झाले की एवढं भयंकर घटना अशी घडली आहे की आमच्या पण मुली सेफ आहेत ना शिल्पा, सी जिल्ह्यात राहतो आम्ही. त्यांना थोडासा मी शब्दांचा आधार दिला आणि आपणही काहीतरी यासाठी बाहेर पडू. आत्ताच आपण मेणबत्त्या जाळल्या, काळ्या फिती लावून अत्याचारांवर गुन्हेगारांवर कडक कारवाई व्हावी यासाठी रिक्वेस्ट केली. ती रिक्वेस्ट न करता आता मेणबत्त्या जाळायच्या नाही आहेत, आता हातात मशाली घ्यायच्या आहेत आणि आपल्याला महिलांच्या अंगात ज्या देवीची वारा वारी येत आहेत ती बंद करून अंगात फुलंदेवी संचार व्हायला हवा. म्हणजे गुन्हेगाराला अक्षरशः भीक मागायला हवी त्याने की मला मरण द्या, मरण द्या. आणि छत्रपती शिवरायांच्या शा शासनात ज्या शासन होते, म्हणजे ज्या अत्याचारांवर ज्या तेव्हा शासन जे छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेले ते शासन आता का नाही? तेव्हा तर तंत्रज्ञानही नव्हतं, आता तर सोशल मीडिया तंत्रज्ञान सगळं स्ट्रॉंग आहे. थोड्या वेळापूर्वी एक ॲडव्होकेट येऊन गेले घरी, रक्षाबंधनाच्या उद्देशाने येऊन गेले, तेही मला म्हणाले की थोडासा आता बदल घडवायचा चालू आहे. तर मीही त्याला प्रत्युत्तर दिलं, बदल घडवायचा असेल तर नु प्रत्येक वेळी पॉस्कोचा काय हे घालून किंवा कडक कारवाई होणार ही आश्वासनं जो सरकार देतोय हे सगळं बंद व्हायला हवं. सरळ कडक जे काय शिक्षा आहे सरळ फाशीची शिक्षा द्या, हीच आमची एक सर्व मालवणवासी आणि प्र जिल्हावासी आणि राज्यातील महिलांची आज बदलापूर ठिकाणी बघताय तुम्ही, खरंच हे हे व्हायला हवं. प्रत्येक जनमानूस आज रस्त्यावर उतरायला हवा आणि या घटनेचा आम्ही तीव्र विरोध करतो. समस्त मालवणवासियांकडून फार चुकीची घटना झालेली आहे, अत्यंत दुर्दैवी घटना झालेली आहे. ज्या घरावर ती घटना घडली आहे त्या फॅमिलीचा आज विचार केला तर विचार करवत नाहीये. आणि काय बोलावं, किती बोलावं, बोलण्यापेक्षा प्रशासनाने आता कडक कारवाई, फाशीची शिक्षाच हीच आणि कमी जे काही इव्हिडन्स आहे त्याच्यातच त्यांनी त्या कडक शिक्षेवर कारवाई प्रेझेंटी द्यायला हवी असं मी मनापासून इथे समस्त मालवणवासियांकडून विनंती करते. आणि या घटना ज्या घडतायत त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे.